अ, स्वच्छ सुंदर विकसित टेंभुर्णीच्या बोबडे कडेबद्दल सहा महिने विश्वासाचे टेंभुर्णीच्या विकासाचे सांगेल त्याचे काम व तत्परतेने मागे लावून या सहा महिन्याच्या कालावधीमध्ये आपण ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आपल्याला जनतेने निवडून दिलेलं आहे. या संदर्भात जनतेच्या आपण आतापर्यंत सहा महिन्यात कामं काय केली?
सर्वप्रथम मी सर्व टेंभुर्णीतील नागरिकांचे, मायबाप जनतेचे मी आभार मानते, कारण सर्व ह्या मायबाप जनतेने आमच्यावरती विश्वास ठेवून आम्हाला ही विकासाची संधी दिली आहे आणि खूप आनंद होतोय की आज तुम्ही बघताय सहा महिने झाले आहेत आणि यामध्ये सविस्तर आम्ही सहा महिन्यामध्ये काय काम केलं त्याचा पूर्ण आढावा आम्ही दिलेला आहे. आणि सगळ्यात अगोदर सांगेल त्याचे काम त्याला प्राधान्य दिलं जात आहे. कार्यतत्परतेने प्रत्येक गोष्टीची दखल घेऊन जे काम होऊ शकतं त्याची ते काम मार्गी लावलं जातं आणि एखादं काम होतच नाही, शक्यच नाही तर लोकांना विश्वासात घेऊन ते पटवून दिलं जातं. आणि जे काही शाश्वत विकासाचे मुद्दे आहेत गावासाठी की बाबा सगळ्यात अगोदर गाव स्वच्छ झालं पाहिजे, त्याच्यानंतर लोकांना मुबलक स्वच्छ पाणी पुरवठा झाला पाहिजे आणि गावातील रस्ते मजबूत पाहिजे, त्याचबरोबर गावामध्ये ड्रेनेज लाईन झालेली पाहिजे, गावातील ज्या काही अंगणवाड्या आहेत, जिल्हा परिषद शाळा आहेत, जे आपलं प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, इथे सगळ्या सुविधा असल्या पाहिजेत. तर आम्ही या सहा महिन्यामध्ये प्राधान्याने त्या सुविधा ज्या म्हणजे जे काही शासकीय ह्या ह्या आहेत अंगणवाडी, जिल्हा परिषद शाळा इथल्या सुविधा पुरवण्याचं प्राधान्य दिलं आहे. यामध्ये त्याचं तुम्ही बघू शकता की सोलार पंप असेल, इन्व्हर्टर असेल, तर त्याची ते आम्ही जिल्हा परिषद शाळांना दिले आहेत. अंगणवाडीला साहित्य पुरवठा केलेला आहे. अंगणवाडीला पण आम्ही कपाट असेल, दोन खुर्च्या, सा बाकी खेळ खेळाचं साहित्य जे त्यांची मागणी होती ते साहित्य फक्त आचारसंहितेमुळे आत्ता त्यांच्याकडे आम्ही दिलेलं नाही, पण आचारसंहिता संपली की आम्ही प्रत्येक अंगणवाड्यांना ते साहित्य देणार आहोत. तर मी एक सांगते की कोणतेही बेजबाबदारी आम्ही झटकत नाही आहे. सगळ्यात अगोदर टेंभुर्णीमध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचं लिकेज होतं, तर प्रत्येक भागात जाऊन पाहणी करून जी गळती होती जवळपास एकशे ऐंशीपेक्षा ही जी गळती होती ती थांबवली, लिकेज काढण्यात आले आणि गावामधले ड्रेनेज म्हणजे चेंबर जे तुंबलेले होते तर ते कर्मचाऱ्यांना सांगून व्यवस्थित मार्गदर्शन करून ते चेंबर स्वच्छ करण्यात आले. आणि जिथं लोक आम्हाला सांगतात बाबा इथं घाण आहे, इथं हा प्रॉब्लेम आहे, तर कर्मचाऱ्यांना पाठवून त्याची पाहणी करून ते काम मार्गी लावलं जाते.
आता सध्या जर बघितलं तर दुष्काळजन्य परिस्थिती आहे, पाण्याचा प्रॉब्लेम आहे. या संदर्भात आपण ग्रामपंचायतींना पाणी तर कमी पडत नाहीये, परंतु आपल्यावर आरोप केला जातो की पाणी कुठेतरी कमी पडत आहे. या संदर्भात आपण पाण्याच्या संदर्भात काय पाऊल उचलले आहेत आणि काय प्रोसिजर केले?
आता आरोप करणाऱ्यांचं म्हणाल तर ते खूप उशिरा जागे झाले. आम्ही याची तरतूद अगोदरच केली आहे. सरपंच म्हणून आम्हाला कार्यशाळा घेतल्या जातात आणि त्या त्याच्या तरतूद आम्ही अगोदरच केली होती की व्यवस् जे काही कर्मचारी आहेत त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन केलं होतं की कोणत्या भागात कसं पाणी सोडायचं. त्याचबरोबर जे काही जॅकवेलवरती भगीरथचा जो काही वीज पुरवठा होता तर तो नेहमी खंडित व्हायचा, तर त्याच्यासाठी तिथे सुरलीच्या फीडरची फीडरवरून तिथली वीज पुरवठ्याची तरतूद म्हणजे व्यवस्था केली गेली. आणि मला असं वाटतं की या अगोदर पाणी म्हणजे दुष्काळ नव्हता तरी देखील काही ग म्हणजे बेजबाबदारपणा असेल, घाळपणा असेल पहिल्या लोकांचा. ज्यांनी तक्रार केली आहे त्यामध्ये माजी सदस्य पण आहेत, तर त्यांनी त्यांच्यासुद्धा याच्यामध्ये दहा दहा दिवस पाणी नसायचं. आपण गेल्या वर्षीचा किंवा त्याच्या अगोदरचा आढावा घेतला तर आपल्या ल लक्षात येईल. पण आमच्याकडून ह्या पाणी पुरवठा व्यवस्थापनचं जातीने लक्ष घालून लोकांना मुबलक पाणी मिळेल यासाठी नियोजन केलं जातं. आणि थोडंसं उन्हाळ्याचे दिवस आहेत, धरणातील पाण्याचा तळ खाली गेलेला आहे, तर तिथे आपण उचल पाणी करून लोकांना पाणी मिळावं यासाठी जबाबदारीने आम्ही त्याची व्यवस्था पाहत आहोत. आणि दुसरी गोष्ट की जिथे वाड्या वस्त्यांवरती कोणतीच सोय होत नाहीये तर तिथं एक गेल्या एक महिन्यापासून टँकरने पाणी पुरवठा चालू आहे. दुसरी गोष्ट, जिथं जे बारा हातपंप होते, बिघडलेले हातपंप होते, तीन महिन्यापासून त्याची दुरुस्ती चालू आहे. बरेचसे हातपंप दुरुस्त पण झालेले आहेत आणि काही हात हातपंपाच्या ह्याच्यामध्ये मोटार टाकून टाकी बसवण्यात आली आहे. सहा सोलार पंपची तरतूद केली आहे, म्हणजे आता तीन solar pump solar dual pump बसवलेले पण आहेत आणि अजून तीन बसवतील पण. म्हणजे बाबाराजेंच्या मार्गदर्शनाखाली, कारण आम्ही पण शेवटी मी पण या या प्रक्रियेमध्ये नवीन आहे, गाव मोठं आहे, सोपं नाही की ह्या सगळ्या गोष्टी लोकांच्या येणाऱ्या समस्या आणि त्याच्यावरती करायला लागणारी तरतूद यासाठी अनुभवीच माणूस असतो. आणि बाबाराजेंचं वेळोवेळी खूप मार्गदर्शन आणि सल्ला सल्ल्यातूनच हे काम होतं आणि सर्व सदस्यांमार्फत ज्या त्या भागातल्या समस्या कळतात आणि लागलीच त्या गोष्टी मार्गी लागतात.
शेवटचा प्रश्न असा आहे की टेंभुर्णीचे जो आहे सोलापूर रोड ते पुण्या रोडापासून जुना हायवे आपल्या गावाचा म्हटलं जातं, त्याच्याजवळ जे स्ट्रीट लाईट आहे ते सध्या बंद आहे. त्यासाठी ग्रामपंचायतीने का असे ठोस पावलं उचलली आहेत का जेणेकरून अंधाराचं साम्राज्य आहे ते लाईट लावल्यानंतर थोडासा त्रास कमी होईल येणार जाणार आहे?
जे एन एच ए आयचे जे काही रोडचं काम झालेलं आहे त्यांच्या अधिकाऱ्यांना आम्ही या अगोदरही पत पत्र दिलेलं आहे की एन ओ सी त्यांना आम्ही त्यांची थांबवली आहे, कारण बरीचशी कामं त्यांची पेंडिंग आहेत. जसं की काही निकृष्ट दर्जाच्या रस्त्याचं काम झालेलं आहे, त्याचबरोबर गावात जाणारे जे रस्ते आहेत ॲप्रोच रोड त्यांनी केलेले नाही आहेत, नंतर हायमास्ट बसवलेला नाही आहे. अशा बऱ्याचशा आम्ही त्यांना लेखी पत्र दिलेलं आहे आणि त्याचा पाठपुरावा गेल्या तीन महिन्यापासून चालू आहे. काही त्यांनी डिवायडर बऱ्याच ठिकाणी त्यांनी डिवायडर म्हणजे सोडलेले होते, म्हणजे तिथं पॅच म्हणजे ते पॅच बुजवले गेल्या तीन महिन्यामध्ये. तर पाठपुरावा करून हे काम जे काही त्यांची पेंडिंग कामं आहेत ती पूर्ण करून मग पथदिवे चालू म्हणजे त्यांची एन ओ सी दिली जाईल आणि मग पथदिवे लवकरच चालू होतील.
या सहा महिन्याच्या कालावधी नागरिकांचा रिस्पॉन्स काय होता, काय बघितलं तर आणि ग्रामपंचायतीनं माध्यमातून काय कामं झाली ते थोडक्यात.
लोक समाधानी आहेत. आता आम्ही ज्या भागामध्ये जातो तर त्या भागामध्ये असं होतं की मॅडम तुम्ही सरपंच आहात, तुम्ही या भागात स्वतः आला आहात, तर आम्ही जे लोक समाधानी आहेत की आम्ही त्यांच्यापर्यंत जातोय, त्यांच्या समस्या जाणून घेतोय आणि तातडीने म्हणजे तत्परतेने ते कामी कामं मार्गी लावतोय. तर या सहा महिन्यामध्ये drainage line complete drainage line मागणीप्रमाणे पूर्ण करण्याचं काम मोठ्या प्रमाणात झालं आहे आणि पंधराव्या वित्त आयोगातून आणि जिल्हा नियोजन मंडळातून जवळपास दीड ते दोन कोटीची कामं मंजूर केली आहेत आणि काही काही त्यातली तीस टक्के कामं मार्गी पण लागलेली आहेत. आणि बऱ्याच ठिकाणी जिथे जिथे अंधार होता तिथे आपण बल्ब बसवलेले आहेत. प्राधान्यानं मी सांगितल्याप्रमाणे स्वच्छता नियोजन असेल, पाणी पुरवठा, वीज वीज विद्युतीकरणाची कामं असतील, ज्या काही जिल्हा परिषद शाळा, अंगणवाडी शाळा आहेत तिथल्या सोयी सुविधा पुरवणे असेल आणि वैयक्तिक लाभाच्या पण काही योजना आहेत, मागासवर्गीयांसाठी असतील किंवा ओबीसी समाजासाठीची घरकुलं असतील, जवळपास छत्तीस घरकुलचे काम झालेले आहे आणि पंच्याहत्तर अपंग बांधवांना एक लाख अनुदान वाटप केले आपण. मागासवर्गीय महिलांना धान्यकोटीचे पंचवीस किलोच्या धान्यकोटीचे पण वाटप केलेलं आहे. तर अशा वैयक्तिक लाभाच्या बऱ्याचशा शासकीय योजना आपण राबवत आहोत. आणि तुम्ही तर आता बघताय की अगोदर कसं ग्रामपंचायत कार्यालय होतं आणि आता कसं आहे, तो पण बदल आहे.
नंतर जी काही स्वच्छता गावातून जाणारा जो मध्यवर्ती ओढा होता तो ते स्वच्छ करून तिथं पण बरीचशी फुलाची डागडुजी केली आहे. भविष्यात तर त्या ठिकाणी बराच मोठा बदल तुम्हाला दिसेल. बराचसा आम्ही म्हणजे एक तीन चार महिन्यापासून गावामध्ये जाऊन एक विकासाचा आराखडा तयार केला आहे की कोणत्या भागामध्ये काय करायचं आणि याच्यातून आम्ही लोकसहभाग पण करतोय की लोकांना विचारतोय की बाबा हे ब्राह्मण तळ आहे, याचा त्रास होतोय, इथं ड्रेनेजचं पाणी हे होतंय, तर या ठिकाणी आपण काय केलं पाहिजे. तर सगळ्या विचारातून त्या ठि दोन्ही मातंग तळे आणि ब्राह्मण तळे, खेळाचे मैदान असेल किंवा बगीचा असेल असं भविष्यात त्या ठिकाणी तुम्हाला दिसेल. फक्त एकच सांगते की रात्रंदिवस लोकांनी आम्हाला जो काही विश्वास दिलाय, रात्रंदिवस त्यांच्या विश्वासाला पात्र ठरून फक्त लोकसेवेसाठी आणि गावासाठी आम्ही झटून सर्व ग्रामपंचायत सदस्य, आता तुम्ही म्हटलात तर नागनाथ वाघे मेंबर असतील, कैलास सातपुते सर आहेत, त्या ठिकाणी शालन तुकाराम डोके ह्या पण स ग्रामपंचायत सदस्य आहेत. त्याच्यानंतर वॉर्ड क्रमांक तीनचे सतीश नेवशे उपसरपंच आहेत, त्यांच्या मिसेस राजश्रीताई आहेत. नंतर सुधीर पाटील त्यांच्या आई आहेत. नंतर चार नंबरमधले ऋषिकेश बंटीनाना बोबडे आहेत. त्याच्यानंतर सोम सुवर्ण सुवर्णा ताबे मॅडम आहेत. आणि सचिन बोदाडे सरांची पण बहुमोल साथ आम्हाला वेळोवेळी मि मिळते, कारण त्यांचा पण थोडासा अभ्यास ग्रामपंचायत कामकाजामध्ये आहे. आणि पाच नंबर वॉर्डमध्ये पण बाळासाहेब ढगे यांचा वॉर्ड खूप मोठा आहे, पण ते नेहमी लोकांची बरीचशी कामं, लोकांच्या संपर्कात ज्या काही अडचणी आहेत त्या ग्रामपंचायत कार्यालयापर्यंत आणून त्यांच्या समस्या सुटल्या पाहिजेत यासाठी प्रयत्नशील असतात. आणि वॉर्ड क्रमांक सहाचे रामभाऊ पवार आहेत, यांच्या भाऊजे सदस्य आहेत, पण ते स्वतः जातीने लक्ष घालून आपल्या समाजातील वॉर्डमधली समस्या सुटल्या पाहिजेत. आणि गौत अमर कांबळे हे पण स्वतः म्हणजे अक्षरशः प्रत्येक वेळेस स्वतः जाऊन प्रत्येक भागातल्या समस्या सोडण्यासाठी सोडवण्यासाठी प्रयत्नशील असतात. तर बोबडे पार्टीचे कार्यकर्ते हे सर्व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य यांच्या साथीने खूप म्हणजे अपेक्षेपेक्षा आम्ही खूप विकास कामं केली आहेत. फक्त सहा महिन्याचा आराखडा तुम्ही पाहिला तर ह्यातली मंजूर कामं भरपूर आहेत, पण आचारसंहितेमुळे काही कामं थांबलेली आहेत. तीस टक्केच कामं आता आम्ही करू शकलो, तरी पण थोडासा बदल दिसतोय. याच्यापेक्षा तुम्हाला येत्या काळात खूप मोठा टेंभुर्णीचा विकास बघायला मिळेल. फक्त एकच स्वप्न बघितलं की स्वच्छ सुंदर विकसनशील टेंभुर्णी, आपली टेंभुर्णी आदर्श टेंभुर्णी म्हणून एक महाराष्ट्राच्या नकाशावरती झळकली पाहिजे आणि याचा अभिमान टेंभुर्णीतल्या प्रत्येक नागरिकाला वाटला पाहिजे. यासाठी लोकसहभागातून आम्ही सर्व प्रयत्नशील आहोत. पण कसं आहे की गाव खूप मोठं आहे, प्रत्येक भागातल्या समस्या मी लोकांना या एम एस मराठीच्या माध्यमातून सर्व टेंभुर्णीतील ना नागरिकांना विनंती करते की पहिलं की तुम्ही टेंभुर्णीमध्ये जिथे राहतात ते त्या जागेची, घराची नोंद ग्रामपंचायत कार्यालयामध्ये लागली पाहिजे, तेव्हा ग्रामपंचायत तुम्हाला सेवा पु पुरवू शकते. आणि त्यानंतर तुमच्या कोणत्याही समस्या असेल लेखी स्वरूपात ग्रामपंचायत कार्यालयामध्ये द्या, त्या जातीने सोडवल्याच जातील. पण जर एखादी गोष्ट लवकर हे नाही केली तर आमच्या संपर्कात राहून जोपर्यंत तुमची अडचण सोडवली जात नाही तोपर्यंत आमच्या संपर्कात राहावा. कायम तुमच्या सेवेसाठी आम्ही तत्पर आहोत.